नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen cloud by ashaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी रेसिपी शेअर करत आहे खापरखुटीची भाजी. तर ही भाजी पावसाळ्यात रानभाज्या मिळतात तेव्हा तेव्हा त्यासोबत ही ही भाजी पण मिळते. तर ही भाजी शरीरासाठी फारच उत्तम आणि गुणकारी आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खापरखुटीच्या भाजीला भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण आणि जिरं घालायचं आहे. चांगलं होऊ द्यायचं आहे. सोबतच आपल्याला लाल सुक्या मिरच्या पण घालायच्या आहे आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. हा चांगला आपल्याला गोल्डन होईस्तोवर होऊ द्यायचा आहे. सोबतच आपल्याला याच्यामध्ये हळद, हिंग आणि मीठ घालायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला याच्यासोबत आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, जेणेकरून हा मसाला जळला नाही पाहिजे. आणि हे सगळं आपल्याला मंद आचेवर करायचं आहे. तर आपल्याला हे झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो स्मॅश होईस्तोवर आपल्याला त्याला तेलात होऊ द्यायचा आहे. हो, टोमॅटो स्मॅश झाल्यानंतर आपल्याला ही भाजी त्याच्यामध्ये सोडायची आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर याला झाकून ठेवायचे आहे आणि पंधरा वीस मिनिटात ही भाजी शिजते आणि पटकनच होते. आणि ही भाजी शरीरासाठी फारच उत्तम आहे, गुणकारी आहे आणि विशेष म्हणजे पावसाळ्यात ही भाजी मिळते, त्याच्यामुळे हिची पौष्टिकता आणि गुणवत्ता फारच वाढलेली आहे. तर रेडी आहे खापरखुटीची भाजी. Thank you.